Good evening, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कशात सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असताल. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. 2 दिवस झाले माझं व्हिडिओ काढणं काही जमलं नाही, सकाळी नाही जमलं, आता संध्याकाळी काढते आहे. चहा प्यायला या सगळेजण. आता चालली मी भाजी आणायला. घरात भाजी काहीच नाही आहे, सगळी संपलेली आहे भाजी. आता आता वाजत आलेत बघा, 6:30-5 झालेत फक्त आता. तर जवळच आहे भाजीचं दुकान, जाऊन भाजी आणते. सकाळी केली होती बटाट्याची भाजी, बटाट्याच्या काचऱ्या केल्या होत्या. आता संध्याकाळी काहीच नाही आता भाजी. चला तर मग आता पिशवी घेते. बघा, मी घेतली ही कॅरी बॅग घेतली आहे, पिशवी कॅरी बॅगच घेतलेली आहे मी. आता निघते भाजी आणायला. चल मी जाऊन येऊ का, भाजी आणू का? आणली ह्यांनी आत्ता ऑनलाईन मागवली सेल्फी स्टिक, कमी किमतीची आहे पण चांगली आहे. आपल्याकडे आधी अशी होती की हो, तीन याची आधीची झाली, तुटली होती. आमच्याकडे आता 2 सेल्फी स्टिक 2 झालेले आहेत. ती एक वाकडी आहे आणि 2 मोठ्या स्टिक्स आहेत. हे दाखवते बघा तुम्हाला, ही स्टिक आहे. हे कसे ह्यांना रील्स वील्स काढायला उपयोगी पडते. चला आज आहे गुरुवार, उद्या शुक्रवार. गळी गणपती विसर्जन झालेले आहेत आणि काल बुधवार आणि आज गुरुवार. काल काही व्हिडिओ काढणं काही जमलं नाही, तर आता म्हटलं चला आता लेकीकडनं मुलीकडनं आले संध्याकाळी, तर म्हटलं चला आता व्हिडिओ तर काढूया. आज गेली होती माझी मुलगी ऑफिसला, ते आठवड्यातनं एकदा जाते, त्याच्यामुळे आज गेली होती ती. महालक्ष्मींमुळे तिला काही जाणं जमलं नाही. मागच्या आठवड्यामध्ये माझ्याकडे महालक्ष्मी होत्या, त्याच्यामुळे ती काही गेली नाही, सुट्टी घेतली होती महालक्ष्मीच्या जेवायच्या दिवशी. आणि मागच्या आठवड्यात काही ती ऑफिसला गेली नाही, घरनंच काम केलं आहे. तर म्हणले आज जाते, म्हणलं जाऊन ये मग. मी होतेच विरांशला. आता कसं विरांश राहतो, तो त्रास नाही देत, फक्त खेळायला लागतं त्याला, भरपूर खेळावं लागतं, लक्ष द्यावं लागतं त्याच्याकडे. चला निघाले तर भाजी आणायला.
विरांश आलेला आहे खाली फिरायला, बघते दिसतो का तो. बघा निघाले मी आता, कोणी जास्त नाही बघा रस्त्याने. विरांश काही दिसला नाही, माझी लेक काही दिसली नाही, मग गेली वाटतं घरी, कारण का विरांशची खाण्याची तिला करायचं होतं स्वयंपाक. बाई आलेली आहे पण तिला करायची ते वरणफळं, चकुल्या म्हणतात काही जण, वरणफळं म्हणतात, तर ते करायचं होतं, त्याच्यामुळे ती गेली. आणि विरांशला लागती भूक. चला गेट आलं, गेट जवळ. आणि गेटच्या बाहेर पडले की 2-3 दुकान सोडून भाजीचं दुकानच आहे. हे बघा गेटच्या बाहेर पडले मी आणि हे बघा इथं, हे इथं पहिलं किराणा दुकान आहे आणि त्याच्यानंतर एक कुठलं तर आहे. आणि बघा भाजीचं दुकान आलं जवळ, भाजीचं आलं बघा दुकान जवळ. भाजी घेतली आणि निघाले आता मी घरी. हे बघा काही ठिकाणी लाईट आहे रस्त्यावर, तर काही ठिकाणी नाही आहे. हे बघा इथं आहे लाईट. तर भाजी घेऊन निघाले. भाजी काय ठराविकच 2-4च घेतलेले आहेत. हे म्हणले ते येतो, पुन्हा म्हटलं इथं जवळच जायचं आहे मला, कुठं लांब जायचं आहे, त्यामुळे मी गाऊनवरच आली. तर माझं मीच जाते आता. अंधार काही ठिकाणी, काही ठिकाणी लाईट आहे तर काही ठिकाणी नाही, तसा अंधार बुडक बघा. हे बघा मी आले आमच्या इथे बिल्डिंगमध्ये, रस्त्याने अंधार होता. आमच्या घरी गेली का काय. चला निघाले मी आता बघा घरी. लिफ्टमध्ये मुलीचा कॉल आला होता म्हणून थोडं थांबले. आणि आता मुलगी पण चालली आता भाजी आणायला दुसरीकडे. घरी आली मी आता, भाजी आणली, ठराविक ठराविक आणले 2-4च फक्त. पालेभाज्या काही नव्हतंच तिथे. मेथी होती पण त्याला मेथीला आली होती फुलं, म्हणजे मेथ्या होत्या. हे शेवगे शेंगा, केळी आणले, जास्त काही आणले नाही, पिकलेले ते खराब होऊन जातात. अर्धा डझनच आणली. मटकी आणली, वांगे, फ्लावर आणि ढोबळी मिरची, आलं. काय बघा अर्धा तास लागला मला भाजी आणायला. आवाज कोणाचा येतो पहिला. आता करते बघा स्वयंपाक, मी हात धुते पहिला आणि स्वयंपाकाला लागते. वांगी करू का काय, पहिला मी लावते भात वरणाचा कुकर लावते.
वांग्याची भाजी करते थोडी. खूप दिवस झाले वांग्याची भाजी नाही केली. कणिक तिंबून घेते पहिले. भाताचा कुकर लावते आता. आमच्यात लागतं मुगाचे वरण. करते बघा, मुगाची डाळ घेते, मुगाची डाळ घेतली आता. भात आणि वरण. मस्त टोमॅटोचं वरण करते. काल केलं होतं गोड आंबट वरण, आज करणार आहे टोमॅटो घालते चिरून त्याच्यात. हा तांदूळ किती छान आहे बघा, मस्त तांदूळ आहे, अगदी बारीक पांढरा शुभ्र. कुठलं नाव आहे काय माहिती आहे, कोलम आहे का कुठलं आहे की कुठलंही नाव माहीत नाही तांदळाचं, पण छान आहे. इंद्रायणी पण आहे. आता आज हा तांदूळ लावते, आज हा तांदूळ लावून बघते.
लावलाय कुकर आता मी. झाला आता कुकर होत आलाय सुट्ट्या. आणि आता मी पहिलं पोळ्या करून घेते. कणिक तिंबलेली ना, पहिलं पोळ्या करून घेणार आहे, मग भाजी करते, वांग्याची भाजी. हे बघ वांगे, वांगे मला चिरून घ्यावे लागतील. एकदा पोळ्या झाल्या ना मग काही नाही, मग भाजी करता येईल पटदिशी. आज वांगे ना भरून करणार आहे मी, जास्त रस्सा नाही करणार, अंगापुरता रस करणार आहे. वरण आहे ना, आमटी करायची, त्याच्यामुळे जास्त रस करणार नाही मग, नाहीतर मग भाजी उरते, आमटी पण उरते, भाजी पण उरते, वाया जाते मग. तवा चांगलाच तापला आता. अशा प्रकारे पहिले पोळ्या करून घेते, मग भाजी तुम्हाला दाखवते मी भाजीमध्ये काय काय घालणार आहे काय नाही, कशी करणार आहे भाजी. काही नाही, आलं लसूण खोबरं कोथिंबीर सगळं मसाला टाकून मिक्सरमधनं काढून घेणार आहे. मीठ तिखट मसाला, थोडासा गूळ घालते भाजीमध्ये.
आमटी झाल्यानंतर वांग्याची भाजी करते मी, म्हणजे एक काम होऊन जाईल, फक्त भाजीचं राहील. मग आमटी टाकून घेते, वरण. हे बघा वांगी चिरून घेतलीत, जरा जास्तच झालीत, बघू किती खात आहेत काय, तिघांना खूप झाली ती वांगी. आणि आलं लसूण कोथिंबीर, आलं लसूण खोबरं आणि कोथिंबीर हे सगळं मिक्सरमध्ये बारीक करते आणि त्याच्यामध्ये मसाला टाकते, मीठ टाकते, मसाला मीठ आणि थोडंसं गूळ टाकून ना मिक्सरमधनं काढते आणि वांगी भरून घेते, पटदिशी करते. मीठ घालते, थोडीशी हळद ह्यातच टाकते, म्हणजे फक्त मोहरी टाकायची. आणि हे बघा असा मसाला झाला आहे. आणि मी आता सगळी वांगी भरून घेते आणि भाजी टाकते. मसाला काढून घेते बघा, बघा मसाला काढून घेतला आणि वांग्यामध्ये भरते. चारच वांगी घेते, जास्त नको, उरले की कोणी खाणार नाही भाजीला सकाळी. हा जाऊन येता का तुम्ही? हां जाऊन या. अहो त्याचं खायचं टायमिंग असेल ना, त्याने काय नाही फक्त हे खाल्लं होतं, काय बाई हे पपई, पपई पिलूनी फक्त पपईच खाल्ली होती, ते पण मग तिला भूक लागली असेल ना. हे बघा असे वांगे भरून घेतले मी, चारच घेतले, दोन ठेवली तशीच, कारण का खूप केली तर वाया जातील. फ्रीजमध्ये ठेवून टाकते लगेच, म्हणजे खराब नाही होणार. पोळ्या झाकून ठेवते, भाजी लगेच टाकून ना. अयो लाईट गेली बघा, लाईट आली बघा, लाईट गेलेली होती. आता मी भाजी करते पटदिशी, सगळं झाकाझाकी पाकापाकी. आता फक्त ह्याच्यामध्ये मोहरी टाकते, थोडं जास्तच तेल थोडं जास्त घेतलेलं आहे. त्यात हळद नाहीच घातली मी, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये हळद घालते. आणि बघा वांगी आहेत ना, एक एक करून त्याच्यात सोडते, थोडीशी फ्राय करून घेऊन मग थोडं पाणी टाकते वांग्याची भाजीमध्ये, थोडं फ्राय करते. हे बघा वांग्याची फ्राय केली आणि मग थोडं पाणी टाकून अंगापुरता रस्सा करते, जास्त नाही करणार कारण का वाया जाते. आमटी पण केलेली आहे त्याच्यामुळे मग जास्त नाही करत. थोडी फ्राय करून घेते, फ्राय झाली की मग थोडं पाणी टाकते आणि झाकण ठेवते. अशा प्रकारे वांग्याची भाजी होती आहे. अशा प्रकारे वांगे फ्राय करून घेते. झाले फ्राय करून आणि तेल थोडं जास्तच घातलेलं आहे. आता यात मी पाणी टाकते आणि थोडंसं पाणी टाकते आणि झाकण ठेवते. झाकण ठेवते. किचन कट्टा मी सगळं आवरते बघा आता, तोपर्यंत भाजी होईल. किचन कट्टा सगळं पुसापुसी करायला लागली, मग तोपर्यंत भाजी होती. आवरली बघा सगळं आता मी.
बघा, पुसून पासून सगळं किचन कट्टा सगळं आवरलं आहे. आता फक्त भाजी झाली ना, ही भाजी झाली ना, मी तुम्हाला दाखवते कशी झाली आहे. बघा, मी आज खूप दिवसांनी वांग्याची भाजी केली. वांगे आणलेच नव्हते एवढ्यामध्ये. तर हे बघा, आता वांग्याची भाजी कशी झाली तुम्हाला दाखवते. हे बघा, या तुम्ही पण सगळेजण वांग्याची झणझणीत, थोडी झणझणीत झणझणीत भाजी खायला. चला तर मग भेटूया नवीन अशाच ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.